मला समजल्याप्रमाणे तासगाव तालुक्यात माजी आमदार कैलासवासी दिनकर आबा पाटील यांच्या कार्यकाळात आमसभा झाल्या होत्या, तेव्हा मी आर्मीत होतो. पण गेल्या चाळीस ते पंचेचाळीस वर्षात आमसभा झाल्या नाहीत व मतदार यांना आमदारांना प्रश्नच विचारता व त्यांना समस्या सांगताच आल्या नाहीत. या कारणास्तव जनतेच्या आग्रहास्तव माननीय आमदार रोहितदादा आर आर पाटील यांनी आमसभा घ्यावी याकरता मी पुढाकार घ्यावा अशी बऱ्याच शेतकरी, माहिती अधिकार कार्यकर्ते, समाजसेवक व आंदोलक यांनी इच्छा व्यक्त केली आहे. माझ्याकडे भरपूर बऱ्याच गावच्या सामाजिक समस्या आल्यात. जनतेनेही आपल्या तासगाव तालुक्यातील समस्या सुचवाव्यात. आपण माननीय आमदार यांना समस्यांचं निवेदन देऊन टाइम लिमिट दिल्यानंतर आपणा सर्वांना एकत्र येऊन जनता जनजागृतीसाठी पत्रकार परिषद घेऊन आमसभा न झाल्यास तेरावे आमरण उपोषणाचा पर्याय निवडत आहोत, असं तासगाव तालुक्यातील शेतकरी नेते आणि माजी सैनिक ज्योतिराम अप्पा जाधव यांनी जनतेला आवाहन केलंय.